निवडणुका पुढे जायला कायदार नाही खरं तर निवडणुका आत्ता व्हायलाच पाहिजे होतं म्हणजे निवडणुकीलाच का तशी मुदत संपत आली पण सत्ता लोकांना भीती वाटते आणि त्यामुळे ही निवडणूक पुढं पुढं जाण्याचा त्यांनी तो प्रकार चालू आहे निवडणूक आयोग बी कसं त्यांचं ऐकते हे समजत नाही कारण निवडणूक आयोग मी हायजॅक केलेलं आहे नाही आणि हे करत असताना मला तर अशी भीती वाटते की त्यांचं जर जन्म चाचणी जर अजून त्यांच्या बाजूने आली तर राष्ट्रपती राजवट येते का न, ही ही बारते बारते आ, का अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टीला सरास सत्ता लोक जबाबदार आहेत आणि सगळे जी आपली लोकशाही ही गोंधळण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी आणि मोदी करते चित्र देशामध्ये तयार झालं दुसरं असं की सर्व महानगरपालिकेच्या आणि विधानसभेच्या एकत्र निवडणुका पण नाही आता तो प्रस्ताव त्यांनी आणलेला तो प्रस्ताव पारित झाला पाहिजे आणि या प्रस्तावामध्ये त्यांनी एक निवडणूक असं काहीतरी सगळ्याच ग्रामपंचायतीपासून लोकसभेपासून एक देश एक निवडणूक असं काहीतरी का आणलं पण त्याच्यामध्ये प्रयोग करायला काही हरकत नाही आणि त्याच्यामध्ये मग जेणेकरून खर्च वाचेल निवडणूक पण आता अनेक तांदणींची मतं त्याच्यावर घेतील आणि याच्यामध्ये मग त्या निवडणुकीला काय बाधा येईल का काय का ये गोष्टी आहेत त्या सगळ्यांची चर्चा करून त्या घेतल्या पाहिजे तुम्ही साडेवाटपाचा एवढा छान कार्यक्रम घेता गेली पंचवीस वर्ष नेमकं त्याबद्दल झालं नाही लोक गेली प तीस वर्ष झालं मी सामाजिक उपक्रमामध्ये अनेक उपक्रम राबव राबवतो त्याच्यामध्ये गौरी गणपती असेल दिवाळी सरजाम योजना असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल नान्नाभाऊ साठे जयंती असेल ज्या काही आपल्या संस्कृत गणेश उत्सव असेल छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले अण्णाभाऊ साठ हे सगळे जे आपले महम्मद पेंगल असतील सगळ्याच जयंत्या आपण साजऱ्या करतो आणि ते साजऱ्या करत असताना सामाजिक समतोल राखण्याचं काम याच्यामध्ये प्रामुख्याने असतं कारण शाहब फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या समावेशक सगळ्यांना जाती धर्माला घेऊन बोली बसतात आपण सामाजिक काम करतो त्यामुळे त्यातला हा एक उपक्रम आहे आणि उपक्रमामधून लोक एक जनजागृती एकत्र येण्याचं काम म्हणजे एक आपुलकीची भावना एक आपुल कौटुंबिक भावना एक कुटुंब परिवार असं त्यातनं त्या विषया त्यांना आपण हे उपक्रम राबवतो हो आज गणेश म्हणजे दो आज दोन दिवसांनी गणेश विसर्जन होईल कसं बघता तुम्ही आणि काय बापाकडे मागणार आहे नाही बाप्पाकडे हेच मागणार की आमचा महाराष्ट्र सुखी राहिला पाहिजे महाराष्ट्रातली सगळी जनता सुखी राहिली पाहिजे आमचा शेतकरी कामगार वर्ग विद्यार्थी आणि जे आमचे बेरोजगार तरुण यांच्या सगळ्यांना हाताला काम मिळलं पाहिजे एवढीच बाप्पाच्या पालताना सध्या राहुल गांधींवर सोपे टीका होती आणि भाजपच्या एका खासदारांनी काम नेत्या आमदारांनी त्यांना धमकी दिली जीवे मारण्याची जी। तर आपण याकडे कसं पाहतो नाही काँग्रेसची परंपरा आहे काँग्रेसचे विचार आहेत काँग्रेस कधी आयुष्यामध्ये घाबरलेले नाही आणि राहुल गांधींनी माशाला डरोमत ते स्वतः त्यांनी ललका दिले आम्ही घाबरत नाही आम्ही संयमाने म माणूस केली लोकांच्या पुढे जाणारे आणि त्याला ते घाबरणार कारण गांधी घालण्याचा इतिहास आहे त्याच्यामध्ये मग इंदिराजी गांधी असतील राजीव गांधीजी असतील आणि त्यांनी कधी ठिकी नाही केली दे, देश वाचवण्यासाठी देशाला एक आकार देण्यासाठी देश वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी प्राण्याची आहुती त्यांनी वर्षानं त्यांच्या पिढीने दिली आणि त्यामुळे राहुल गांधींना कोणी धमकी देणं न देणं हा त्यांच्या दृष्टीने काय महत्त्वाचा विषय नाही कारण त्यांनी हे सगळं भोगलेलं आहे आणि लोकशाहीमध्ये त्यांनी ही लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर त्यांच्या कुटुंबाने त्यां आणि काँग्रेस पक्षाने काम केलं देश स्वतंत्र होताना हजारो स्वातंत्र्याचं बलिदान झालं आहे आणि ते काँग्रेसचा विचार आहे काँग्रेसनी हे उभं केलं आहे त्यामुळे मरणं काँग्रेसला कधीच त्याचं काय म्हटलं फक्त देशसेवा ही डोळ्यासमोर ठेवूनच राहुल गांधी बोलतात आणि त्याच्यामध्ये कुणी जर असे दादागिरी असेल तर हुकुमशाहीचं राज्य आपल्याला दिसते ते त्या दिशेने चालले ते त्यामुळे वेगळं काय नाही त्याच्यामुळे आणि काँग्रेसला धमक्या देणं हे काय नवीन नाही प्रश्न की कसबा लोक मतदारसंघात पण तुमच्या विरोधात तगडा उमेदवार दिसत नाही आणि तुमचा विजय आताच म्हणजे कन्फर्म वाटतो तर कसं वाटतं ही लोकशाही लोकशाही मतदार राजा ठरवतो असा कोणाचा विजय विजय काय नसतो कारण लोकशाहीमध्ये मतदार राजा असून तो निर्णय घेत असो लो मतदार राजाला कोणी बांधून ठेवू शकत नाही आपण बघितलं असेल मतदार राजा ज्या त्या वेळेला ज्या त्या वेळेला त्याचा निर्णय घेतो आज तुम्ही केंद्रात बघितलं असेल राज्यात बघितलं असेल महानगर बदलतो पाच दहा वर्षांनी एकदा बदलतो आणि आपलं संविधान लोकशाहीत असे की लोकशाही ही प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्यांच्या हातामध्ये कारण सर्वांना मत जेवढा अधिकार आहे तेवढंच पंतप्रधानाने तेवढंच आमच्या झोपडपट्टीतल्या नागरिकांना म्हणजे ही लोकशाही इतकी प्रचंड प्रब बळकट आहे त्याच्यामध्ये निर्णय क्षमता ही जनतेमध्ये ती आज न उद्या घेत ते काय कोणाला बांधील नाही ही जनता कोणाची बांधील नाही ही लोकशाहीची जनता ही लोकशाही ठरवते त्यामुळे कोण प्रबळ आणि कोण मठा आणि कोण छोटा या लोकशाहीमध्ये चालत नाही बदल दे। होईल स देशाची लोकशाही जाशी आहे आपली लोकशाही बळकट आहे लोकशाही मतदार राजा ठरवतो तो एक दिवसात वर घेतो आणि एक दिवसात खाली घेतो हे देशामध्ये सगळी उदाहरणं आपण बघितली असेल या सत्तर वर्षामध्ये अनेक नेते पडलेले आहेत आणि पण निवडून आलेले आहेत म्हणजे असं नाही की जनता एकाला डोकर घेते असं नाही पाप शंभर भरले की ते खाली घेतात तर नव्याण्णव राहिले राहिलं ते होईल आता धन्यवाद